महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना सर्वप्रथम अभिवादन. आज उपोसथ म्हणजे काय या संदर्भात आपण या ठिकाणी माहिती करून घेणार आहोत की आपण बरेचसे लोक हे बुद्ध धम्माचे अनुयायी असताना त्यांनी आपल्या जीवनामध्ये हा धम्म मार्ग अधिक वृद्धिंगत करण्यासाठी कोणत्या कोणत्या या बुद्ध धम्मातील अत्यंत महत्त्वपूर्ण ज्या बाबी आहेत, या बाबी आपल्या जीवनामध्ये कशा पद्धतीने अनुकरणामध्ये आणल्या पाहिजे किंवा आचरणात आणल्या पाहिजे, यासाठी उपोसथ ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. हे उपोसथ समजून घेत असताना उपोसथ आणि उपास याच्यामध्ये फरक आहे. उपोसथ की जनरली हा वर्षावास सुरू झाल्यापासून तर वर्षावास समाप्तीपर्यंत अनेक लोक, अनेक स्त्रिया किंवा उपासिका हे उपवास म्हणून जे पाळतात, तर ते उपवास म्हणजे उपोसथ नव्हे. बुद्ध धर्मामध्ये उपोसथाची संकल्पना वेगळी आहे. उपोसथ याचा अर्थ की फक्त जेवणावरती नियंत्रण नाही. उपोसथ याचा अर्थ एक प्रकारचं तुमचं स्वतःचं एक दिवसाचं निरीक्षण, एक ऑब्झर्वेशन. आणि हे ऑब्झर्वेशन जे आहे, हे ऑब्झर्वेशन स्वतः स्वतःने निर्माण केलेची प्रक्रिया, या प्रक्रियेतून ते सिद्ध होत असतं. म्हणून बुद्ध धम्मामध्ये भगवान बुद्धांनी विशाखा यांना सर्वात प्रथम हे उपोसथ म्हणजे काय ते समजून सांगितलं. परंतु ज्या दिवशी विशाखा भगवान बुद्धांना भेटायला आली, त्या दिवशी भगवान बुद्धांनी तिला विचारलं की आज या मध्यांत वेळी, दुपारच्या वेळी येण्याचं काय प्रयोजन आहे? त्यावेळेस ती म्हटली की मी उपोसथ करत आहे. तथागतांनी तिला विचारलं की तू कोणत्या प्रकारचं उपोसथ करत आहे? तर ती त्याच्यावरती उत्तर देऊ शकली नाही. परंतु तथागतांनी तिला तीन प्रकारचे उपोसथ पद्धती सांगितल्या. एक त्याच्यामध्ये सांगितली गोकुलिक उपोसथ पद्धती, दुसरी त्यांनी सांगितली ती निगंटीनाथ पुत्त उपोसथ पद्धती आणि तिसरी त्यांनी सांगितली जी महापुरुषांनी युक्त, अरहंतांनी युक्त उपोसथ पद्धती आहे. अशा प्रकारची उपोसथ पद्धती तथागतांनी त्यांना म्हणजे विशाखा या उपासिकेला सांगितली. गोकुलिक उपोसथ करत असताना लोक ज्यावेळेस एक अन्न खातात आणि त्यानंतर ते भोजन करत नाही, म्हणजे उपवासाच्या दिवशी ज्याप्रमाणे खिचडी, फळे, फलाहार अशा विविध गोष्टी खातात आणि एक वेळ ते फक्त जेवण घेतात आणि इतर वेळी जेवण घेत नाही. परंतु अशा प्रकारच्या वर्तनाने ज्याप्रमाणे एखादा गुराखी सर्व गाया हा घेऊन चरायला जातो आणि त्या सर्व गाया पुन्हा त्या घराकडे घेऊन येतो, गावाकडे घेऊन येतो. तर तो गाया त्या मोजत असतो. त्या गाया मोजत असताना त्याच्या मनामध्ये सातत्याने हे विचार चालू असतात की ते त्याच्या भोजनाच्या संदर्भातले असतात किंवा त्याच्या मनामध्ये विविध प्रकारचे विचार चालू असतात. अशा प्रकारचे विचार चालू असताना केलेले जे काही चिंतन आहे त्या चिंतनातून तुम्ही कधीही योग्य प्रकारे योग्य उपसताला प्राप्त होऊ शकत नाही. म्हणून उपवास पकडल्यानंतर लोक जेवण करतात आणि जेवणानंतर मग आणखीन काय खायचं याविषयी चिंतन करत राहतात. तर बुद्ध असं म्हणतात, अशा पद्धतीचं उपोसथ, ज्याला गोकुलुक उपोसथ म्हणजे गायांच्या मागे फिरणारा आणि त्यांचं चिंतन करणारा, अशा व्यक्तीला कोणतीही गोष्ट साध्य होत नाही. मग दुसरं जे उपोसथ आहे त्याला म्हणतात निगंटीनाथ उपोसथ. हे उपोसथ जे आहे की ज्या उपोसथामध्ये जे काही जैन साधू मुनी असतात ते ज्या पद्धतीने उपवास करतात की पूर्वेकडे, पश्चिमेकडे, दक्षिणेकडे, उत्तरेकडे 100 मैल अंतरापर्यंत आपण कोणत्याही पद्धतीची हिंसा करायची नाही किंवा आपण जे काही आपल्या सानिध्यात जे काही प्राणी येतात ते आपली आई आहे, आपले वडील आहेत, आपले भाऊ आहे, आपले जे काही हितैषी नातेसंबंधी आहे, अशा पद्धतीचे ते विचार करतात. तर बुद्ध असं म्हणतात, अशा पद्धतीचा जरी विचार त्यांनी केला असला तरी वास्तविकता ही मात्र वेगळी असते. आणि ही वेगळी असलेली जी वास्तविकता असते, ही वास्तविकता असते की ते एक व्यक्ती आहे आणि ते मात्र या अनेक लोकांशी नाती जोडतात. तर ते नाती जोडत असताना, सत्वांशी नाती जोडत असताना मात्र तशा पद्धतीचा संकल्प त्यांचा नसतो, मनामध्ये वेगळे विचार चालू असतात. त्याच्यामुळे अशा पद्धतीचा मिथ्या दृष्टीवरती जी गोष्ट आधारलेली आहे, भगवान बुद्ध म्हणतात ते पण उपोसथ चांगलं नाही. मग महिशासक उपोसथ ज्याला म्हटलं जातं की ज्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने अरहंत प्राप्ती आपल्याला कशा पद्धतीने करता येईल हे तथागतांनी स्पष्ट केले. मग या उपोसथामध्ये म्हणजे या ऑब्झर्वेशनच्या प्रक्रियेमध्ये कोणती कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत? तर सगळ्यात पहिल्यांदा एक गोष्ट महत्त्वाची की आपल्या घरामध्ये एक बुद्धांचं पूजास्थान असणे आवश्यक आहे, ज्याच्यामध्ये आपण सर्व उच्च स्थानावरती की ज्या स्थानाच्या वरती दुसरी कोणती गोष्ट नाही आहे, अशा सर्वोच्च स्थानावरती भगवान बुद्धांची मूर्ती ही प्रतिष्ठापित करणे आवश्यक आहे. आणि सोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, ज्यांना आपण बोधिसत्व म्हणतो, त्यांची प्रतिमा आपण प्रतिष्ठापित करणे आवश्यक आहे. हे पूजास्थान जे आहे या पूजास्थानामध्ये आपण नियमित स्वच्छता आणि स्वच्छतेसोबत रोज दिवा लावणे, अगरबत्ती लावणे, मेणबत्ती लावणे, फ्रूट्स अर्पण करणे म्हणजे दान भावना करणे, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी फुलं अर्पण करणे, त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं कापड टाकून ते पूजास्थान सजवणे, या गोष्टी इतक्या महत्त्वपूर्ण आहे की ज्यामुळे आपण असं समजतो की भगवान बुद्ध हे आपले सर्वस्व सर्वात मोठे गुरु आहेत. या गुरूंच्या मार्गदर्शनाखाली आपण आपलं जीवन हे व्यतीत करत आहोत. म्हणून भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्यासाठी गुरु आहे आणि हेच आपल्यासाठी सर्वोच्च स्थान आहे. म्हणून त्यांचं पूजास्थान आपल्या घरामध्ये ठेवणे हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. हे पूजास्थान जे आहे हे असं कुठेही धूळ खात पडलेलं असता कामा नये. या पूजास्थानामध्ये चाव्या, या पूजास्थानामध्ये मोबाईल्स, या पूजास्थानामध्ये पिन्स अशा गोष्टी न ठेवता पूजास्थानाची एक वेगळी गरिमा ही आपण निर्माण करणे खूप आवश्यक आहे. आणि यानंतर आपण आपल्या रोजच्या म्हणजे कायिक वंदना म्हणजे काय, प्रणाम करणे. बुद्धम नमामी, धम्मम नमामी आणि संघम नमामी म्हणून आपण जे पंचांग प्रणाम करतो तो पंचांग प्रणाम करणे हे अत्यंत गरजेचं आहे. या पंचांग प्रणामातून आपल्यातील अहंकार जो आहे तो कमी होतो आणि आपण भगवान बुद्धांचे शिष्य, अनुयायी किंवा उपासक म्हणून त्या ठिकाणी ही प्रणामाची प्रक्रिया करत असतो. हे प्रणाम करत असताना जसं आपण वाचाने बोलतो बुद्धम नमामी, धम्मम नमामी आणि संघम नमामी, ते वाचेचे वंदन आहे. एक आहे कायेचे वंदन, एक आहे वाचेचे वंदन आणि तिसरे मनाचं, मनापासून केलेले जे वंदन आहे ज्यात ध्यान देखील समाविष्ट असतं. म्हणून अशा पद्धतीने आपण वंदन करणे खूप आवश्यक आहे, प्रणाम करणे खूप आवश्यक आहे. हा प्रणाम पंचांग, दोन हात, मस्तक आणि आपलं जे शरीर आहे यांनी युक्त हे आपलं वंदन असलं पाहिजे. याला पंचांग असं म्हणतात, पाच अंगांनी युक्त असं म्हटलं जातं. आणि दुसरी गोष्ट, यानंतर आपण भगवान बुद्धांच्या प्रती बुद्ध वंदना, धम्म वंदना आणि संघ वंदना या तीन वंदना म्हटल्या पाहिजे. त्यासोबतच आपण बुद्ध पूजा ही म्हटली पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टी म्हटल्यानंतर आपण सर्वप्रथम बुद्धांचं स्मरण करणे, बुद्ध पूजा करणे आणि अष्टशील ग्रहण करणे. म्हणजे या उपोसथाच्या दिवशी 8 प्रकारच्या शिलांचं ग्रहण केलं पाहिजे. हे 8 प्रकारचे शील कोणते असतात? तर या 8 प्रकारच्या शिलांमध्ये जसं प्राणीहिंसा न करणे हे पहिलं शील आहे, ज्याला आपण पंचशिलामध्ये पाणातिपाता वेरमणी सिक्खापदम समाधियामी असं म्हणतो. म्हणजे मी कोणत्याही प्राण्याची हिंसा करणार नाही. मग ते प्राणी सरपटणारे असो, ते प्राणी आकाशामध्ये उडणारे असो, ते प्राणी मनुष्य प्राणी असो, ते प्राणी आपल्या अवतीभोवती असणारे कीटक असो, माझ्या हातून कोणत्याही प्राण्यांची हिंसा होणार नाही. अशा पद्धतीचा भाव हा मनामध्ये निर्माण करून प्राणातिपाता वेरमणीचं आपण आचरण केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, अदिन्नदाना वेरमणी सिक्खापदम समाधियामी, म्हणजे मला न दिलेलं दान मी स्वीकारलं नाही पाहिजे, म्हणजे मी चोरी नाही केली पाहिजे. कोणत्याही प्रकारची चोरी ही आपण करता कामा नये. ज्याप्रमाणे ब्रह्मदेशामध्ये एखादी वस्तू जर रस्त्यावरती पडली, एखाद्या व्यक्तीचं पॉकेट जरी पडलं तरी दुसरा व्यक्ती ते उचलून घेऊन जात नाही. ज्या ठिकाणी ते पडलेलं पॉकेट असतं, जर ते रस्त्यावरती असेल तर रस्त्यावरचं उचलून ते एका फुटपाथच्या कडेला ते ठेवतील, परंतु ते पॉकेट जे आहे ते कधी उचलून नेणार नाही. इतकी जास्त शिस्त आणि इतकं जास्त अदिन्नदाना म्हणजे चोरी करणार नाही याचं शील हे लोक पालन करतात. म्हणजे हे जपानमध्येही करतात आणि हे ब्रह्मदेशामध्ये म्हणजे म्यानमारमध्ये देखील करतात. म्हणजे आपणही आपल्या जीवनामध्ये चोरी न करणे अशा पद्धतीचं शील या उपोसथाच्या दिवशी अधिक जास्त प्रमाणामध्ये आपण ग्रहण केलं पाहिजे. तिसरा शील आहे अब्रह्मचर्या वेरमणी सिक्खापदम समाधियामी. म्हणजे ब्रह्मचर्याचं जीवन आपण जगलं पाहिजे. जे जे नैसर्गिक आहे, जे निसर्गाचा नियम आहे त्या नियमाप्रमाणे आपण जीवन जगलं पाहिजे. आणि म्हणून ब्रह्मचर्य या दिवशी आपण पालन केलं पाहिजे. आणि चौथी गोष्ट जी आहे की मुसावादा वेरमणी सिक्खापदम समाधियामी. मुसावादा याचा अर्थ खोटं बोलणं नाही पाहिजे, दुसऱ्याला फसवलं नाही पाहिजे, त्याचप्रमाणे दुसऱ्याच्या संदर्भामध्ये चुगली नाही केली पाहिजे, दुसऱ्याच्या संदर्भामध्ये निंदा नालस्ती नाही केली पाहिजे आणि व्यर्थ या दिवशी आपण बडबड नाही केली पाहिजे. म्हणजे मुसावादा वेरमणी सिक्खापदम समाधियामीची शिकवण ही मेंटेन होते, याचं आचरण आपल्याकडून होतं. आणि पाचवी गोष्ट जी आहे त्याला म्हणतात सुरामेरे मज्ज पमाद ठाणा वेरमणी सिक्खापदम समाधियामी. म्हणजे कोणत्याही मादक पदार्थ ज्याच्यामध्ये कच्ची दारू, पक्की दारू, तांदळापासून निर्माण झालेली दारू किंवा आजच्या काळामध्ये सांगायचं झालं तर देशी किंवा विदेशी कोणत्याही स्वरूपाची जी काही दारू जी असते, जी माणसाच्या शरीराला धुंद निर्माण करते, अशा कोणत्याही प्रकारची दारू याचं आपण आचरण करता कामा नये किंवा यापासून आपण विरत होण्याची प्रतिज्ञा केली पाहिजे. म्हणजे आजच्या काळामध्ये सांगायचं झालं तर गुटखा, तंबाखू किंवा सिगारेट, बिडी अशा कोणत्या प्रकारचं व्यसन या दिवशी आपण केलं नाही पाहिजे. किंवा जे जे लोक या पद्धतीचं व्यसन करतात ते ते लोक झिंगल्यासारखे होतात. म्हणून सुरा याचा अर्थ दारू, मज्ज याचा अर्थ एक प्रकारची मंदधुंद अवस्था, प्रमाद म्हणजे आळस, ठाणा वेरमणी सिक्खापदम अशा पद्धतीच्या गोष्टी ज्या निर्माण होतात, ज्या माणसाच्या मनाला एक धुंद अवस्थेमध्ये ठेवतात, अशा कोणत्याही गोष्टी मी स्वीकारणार नाही. म्हणजे त्याच्यामध्ये ड्रग्स असेल, त्याच्यामध्ये अनेक प्रकारे गांजाही असू शकेल, अशा कोणत्याही वस्तू ज्याच्यामुळे माझं मन जे आहे हे मद्यधुंद होणार नाही आणि मी अतिशय जागृत पद्धतीने राहील. म्हणून सुरामेरे मज्ज पमाद ठाणा वेरमणी सिक्खापदम समाधियामीची आपण शिकवण ग्रहण केली पाहिजे. त्याच्यानंतर सहावं शील जे आहे त्याला म्हटलं जातं विकाल भोजना वेरमणी सिक्खापदम समाधियामी. विकाल भोजन याचा अर्थ असा की आपलं जेवण हे मध्यान्ह होण्याच्या पूर्वी आपण केलं पाहिजे.
तर मध्यान्ह कधी होते? दिवसाची मध्यान्ह असते 12 वाजता. 12 वाजता म्हणजे बुद्ध धर्मामध्ये असं सांगितलेलं आहे की आपली सावली जोपर्यंत आपल्या पायाजवळ येत नाही त्याच्या अगोदर आपण भोजन करणे आवश्यक आहे. आणि म्हणून आपण भोजन हे 12च्या अगोदर जर केलं तर त्याचा इम्पॅक्ट जो आहे हा दिवसभर राहतो आणि शरीरामध्ये नवीन गोष्टी, नवीन सेल्स निर्माण करण्यासाठी शरीर काम करतं. म्हणून दुपारच्या वेळेस एकदाच भोजन करणे, संध्याकाळच्या वेळेस भोजन न करणे आणि योग्य प्रकारे जर संध्याकाळी आपल्याला जर शुगरचा त्रास असेल तर मात्र आपण आपल्या गोळ्या खाण्याकरिता आपण भोजन थोडंसं ग्रहण करू शकतो, परंतु जास्त भोजन आपण करता कामा नये. भोजन हे मध्यान्हाच्या वेळेस आपण व्यवस्थित करावं आणि संध्याकाळच्या वेळी ज्यूस, चहा, दूध अशा पद्धतीचं आपण पदार्थ ज्याला आपण पेय म्हणतो ते आपण ग्रहण करावे. त्याचप्रमाणे या विकाल भोजनेचं आपण पालन करणे आवश्यक आहे. सातवं शील जे आहे ते आहे माला गंध विलेपन धारण मंडन विभूषण ठाणा वेरमणी सिक्खापदम समाधियामी. म्हणजे माळा घालणे, म्हणजे त्या काळामध्ये ज्या विविध माळा घालायची पद्धती होती, मग त्या फुलांच्या माळा असेल, त्या रुद्राक्षांच्या माळा असेल, अशा कोणत्याही माळा गळ्यात घालता कामा नये. माला गंध, गंध याचा अर्थ स्वतःला सुगंधित करणे, विलेपन याचा अर्थ चेहऱ्याला काही ना काही सुंदर दिसण्यासाठी विविध क्रीम लावणे, हे बुद्धांच्या काळामध्ये त्याला विलेपन असं म्हणायचे. माला, गंध, विलेपन, धारण ह्या सगळ्या गोष्टी धारण नाही केल्या पाहिजे. मंडन म्हणजे स्वतःला खूप सुंदर सजवलं नाही पाहिजे, नटवलं नाही पाहिजे. मंडन म्हणजे नटवणे. विभूषण ठाणा, स्वतःला विभूषित नाही केलं पाहिजे, सौंदर्यपूर्ण नाही केलं पाहिजे. सिक्खापदम समाधियामी. या दिवशी आपण काय केलं पाहिजे? माला गंध विलेपन धारण मंडन, म्हणजे माळा, गंध, विलेपन या सगळ्या गोष्टीपासून आपण विरत झालं पाहिजे. आणि यातच आणखीन एक शील जोडलं गेलं जातं की नच्च गीत वादित विसुख दसना वेरमणी सिक्खापदम समाधियामी. म्हणजे माला गंध विलेपन धारण मंडन विभूषण ठाणा नच्च गीत वादित विसुख दसना. नाच, नच्च म्हणजे नाच, गीत म्हणजे गाणे, नच्च गीत वादित म्हणजे वाजवणे, नच्च गीत वादित विसुख दस्सना म्हणजे विचित्र दृश्य पाहणे, तमाशा पाहणे, टीव्ही पाहणे, मोबाईल पाहणे, या सगळ्या गोष्टीपासून आपण विरत झालं पाहिजे. त्यावेळेस हे आपल्यामध्ये सातवं शील निर्माण होऊ शकतं. आणि आठवं शील जे आहे की ज्याला म्हटलं जातं उच्चासयना महासयना वेरमणी सिक्खापदम समाधियामी. उच्च अशा आसनावरती झोपायचं नाही, खाली जमिनीवरती चादर आथरून किंवा चटई आथरून त्याच्यावरती आपण झोपलो तर कोणत्याही शरीराला आळस निर्माण होत नाही. आणि म्हणून या दिवशी या 8 शिलांचं ज्यावेळेस आपण पालन करतो तर शरीरामध्ये एक धार्मिक वृत्ती निर्माण होते.
आणि ही धार्मिक वृत्ती ही आपल्याला एक वेगळ्या प्रकारची मानसिक शांती, मानसिक सुख निर्माण करून देते की जे जनरली आपण अनुभवत नाही. आणि अशा प्रकारची मानसिक शांती, मानसिक सुख जर आपल्यामध्ये निर्माण झालं तर ते अधिक अधिक गतिमान कसं करता येईल, यासाठी या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं की ध्यान म्हणजे समाधी मार्ग, या समाधी मार्गाची आपण भावना करणे आवश्यक आहे. या समाधी मार्गामध्ये आपण आनापानसती आणि विपश्यना साधना करणे आवश्यक आहे. जर आपल्याला विपश्यना साधना येत नसेल तर आपण आनापानसती साधना केली पाहिजे, कारण की भगवान बुद्धांना जी ज्ञानप्राप्ती झाली ही ध्यानाच्याच माध्यमातून झाली. भगवान बुद्धांची ज्ञानप्राप्ती ही चिंतनातून झालेली नाही, तर ध्यानाच्या प्रक्रियेतून झालेली आहे. म्हणून भगवान बुद्धांच्या धम्मामध्ये आर्य अष्टांगिक मार्गामध्ये सम्यक समाधीचा जो उल्लेख आहे ती सम्यक समाधी म्हणजे आनापान सतीतून निर्माण झालेली समाधी. आता आनापान सती म्हणजे काय, तर पान या शब्दाचा अर्थ म्हणजे प्राण, पान म्हणजे प्राण, प्राण याचा अर्थ व्हायटल एनर्जी, म्हणजे या निसर्गामध्ये असणारी चैतन्य शक्ती, ही जी कॉस्मिक एनर्जी आपण त्याला म्हणू शकू, ही ऊर्जा जी आहे ही आपल्या श्वासातून शरीराच्या आत जाते आणि श्वासातून शरीराच्या बाहेरही येते. तर ही जी ऊर्जा आहे ज्याला आपण म्हणतो की श्वासासोबत ऑक्सिजन जातो आणि उच्छ्वासासोबत कार्बन डायऑक्साईड बाहेर येतो, परंतु बुद्धांच्या काळामध्ये त्याला पान असं म्हटलं जायचं. म्हणून तर योगा म्हणजे योगामध्ये प्राणायामला जास्त महत्त्व आहे. त्याचा शब्द जो प्राणायाम जो आहे तो प्राण याचा अर्थ हा या पाली भाषेतील पान या शब्दापासूनच निर्मित झालेला आहे. पान याचा अर्थ प्राणतत्व. हे प्राणतत्व आत जात असताना त्याचं निरीक्षण करणे, ते नाकपुडीतून शरीराच्या आत जात आहे हे निरीक्षण करणे आणि पुन्हा शरीरातून ते बाहेर येत आहे हे पाहणे, आत जाणारा श्वास आणि बाहेर पडणारा श्वास याचं निरीक्षण करणे, डोळे बंद करून निरीक्षण करणे. त्यावेळेस 30 मिनिटं जर आपण सतत जर अशा पद्धतीचं निरीक्षण केलं तर आपल्याला अनेक गोष्टींची प्रचिती येऊ शकते. आपल्याला मानसिक शांती काय या 30 मिनिटानंतर अधिक जास्त फील होऊ शकतं. या 30 मिनिटानंतर आपण जास्त या गोष्टीला जाणू शकतो की आपल्यामध्ये अनेक प्रक्रिया, की आपल्यामध्ये विचार येत आहेत, आपल्यामध्ये शंका कुशंका निर्माण होते, आपल्यामध्ये वितर्क तयार होत आहेत, आपल्यामध्ये विविध गोष्टी होत आहेत. या सगळ्या गोष्टी होत असताना आपलं जे मन आहे हे शांतीच्या शोधामध्ये, ही शांती जी आहे ही शांती तुम्हाला या ध्यानाच्या माध्यमातून शरीरामध्ये असणारी जी ऊर्जा आहे या ऊर्जाला जागृत करण्यासाठी अधिक महत्त्वपूर्ण ठरते. या छोट्याशा क्रियेतून मन इतकं एकाग्र होतं की आपण जे आपलं अस्तित्व जे आहे त्या अस्तित्वाला खऱ्या अर्थाने जाणायला सुरुवात करतो. हे हळूहळू आपण या दिवशी जाणलं पाहिजे. यानंतर आपण मैत्री भावना केली पाहिजे.
मैत्री भावना करत असताना आपण सर्व प्राणीमात्रांचं कल्याण हो, ते सर्व दुःखातून मुक्त हो, ते रोगातून मुक्त हो, ते सर्व प्रकारच्या व्याधीतून मुक्त हो आणि सुखपूर्वक जीवन व्यतीत करो. ते द्वेष भावना निर्माण त्यांनी करू नये किंवा आपल्यामध्ये देखील द्वेष भावना निर्माण होऊ नये, आपल्यातील अविद्येचा नाश व्हावा, अशा पद्धतीची मैत्री भावना या दिवशी करणे खूप आवश्यक आहे. जर या पद्धतीने आपण साधना म्हणजे समाधीचा अभ्यास केला, म्हणजे भावनेचा जर आपण अभ्यास केला तर आपल्याला प्रज्ञाप्राप्ती ही होऊ शकते आणि आपल्यामध्ये हळूहळू हे सर्व जी सृष्टी आहे, आपलं जे अस्तित्व आहे हे कार्यकारण भावनेने निर्माण झालेले आहे हे आपल्याला कळेल. आणि कार्यकारण भावनेची जी काही अवस्था जी आहे ही अवस्था आपल्याला जर लक्षात आली तर आपल्याला बुद्ध धम्म अधिकाधिक कळू शकतो. आणि म्हणून उपोसथ व्रत याचं आपण पालन करत असताना या उपोसथ व्रताच्या माध्यमातून आपला संपूर्ण दिवस या प्रकारे 8 शिलांनी युक्त म्हणजे शील आणि आपल्याकडे असणारे जे आपले गुरु आहेत, मग भगवान बुद्ध आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे किंवा एखादे बौद्ध भिक्षू आहेत, आचार्य आहेत किंवा ज्यांना आपण गुरु मानतो असे उपासक आहे, अशा सर्वांच्या प्रती आपण आदरभाव व्यक्त करू शकतो. आणि या सर्वांच्या प्रती आदरभाव व्यक्त करत असताना मनोमन त्यांना आपण दान भावना करू शकतो किंवा या दान भावनेतून आपलं मन जे आहे म्हणजे एकतर शीलाचं पालन, दुसरं दान करणे. दान करायला जर आपल्याला कोणी मिळत नसेल तर आपण आपलं जे काही दान आहे मग ते दान आपण भगवान बुद्धांच्या समोर अर्पण करू शकतो. मग ते फळांच्या स्वरूपात असेल, औषधांच्या स्वरूपात असेल, पाण्याच्या स्वरूपात असेल किंवा फुलांच्या स्वरूपात असेल, हे प्रतिकात्मक स्वरूपात दिलेलं दान आहे. आणि बौद्ध भिक्षू असतीलच किंवा आचार्य असतील, गुरु असतील, जे कोणी आपण वडीलधारी असतील त्या सर्वांच्या प्रती आपण केलेली त्यांची जी कामना आहे त्यांना देखील सद्भावना व्यक्त करत असताना आपल्याकडून कोणतं ना कोणतं दान त्यांना करणे खूप आवश्यक आहे. नाही तर त्यांच्याप्रती जे अनुमोदन आहे ते अनुमोदन करणे खूप आवश्यक आहे. जर या पद्धतीने आपण शील, दान आणि तिसरी गोष्ट भावना याची जर आपण आचरण पद्धती विकसित केली तर मात्र आपलं जीवन हे समृद्ध होऊ शकतं. आणि भगवान बुद्धांनी सांगितलेल्या या आर्य अष्टांगिक मार्गाचं पालन हे अधिक आपल्यामध्ये गतिमान होऊ शकतं. म्हणून दर पौर्णिमेला, अमावस्येला, चतुर्दशी आणि अष्टमीला या 4 दिवशी आपण ही उपोसथाचा दिवस हा पालन करू शकतो. म्हणजे उपासक जे आहे त्या उपासकाने या प्रकारचा उपोसथ दिवस पालन केला पाहिजे. आणि जे कोणी भिक्षू आहे, त्या भिक्षूंनी देखील या दिवशी उपोसथ दिवस पालन करत असताना त्यांचे 227 नियमांचं देखील त्यांनी या दिवशी पातिमोक्ष स्वरूपात त्याचं पालन करणे किंवा त्याचं कथन पठन करणे हे देखील बुद्ध धम्मामध्ये भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून या दिवसाला, या पौर्णिमेला, अमावस्येला, अष्टमी आणि चतुर्दशीला या 4 दिवसातून म्हणजे महिन्यातून या 4 दिवस आपण उपोसथ साधना करणे खूप आवश्यक आहे. यातून स्वतःचं निरीक्षण इतकं चांगलं होतं की आपण हळूहळू भगवान बुद्धांनी सांगितलेल्या या मार्गावरती आरूढ होऊन भगवान बुद्धांनी सांगितलेली जी अरहंत अवस्था आहे ती अरहंत अवस्था प्राप्त करण्यासाठी साधना करतो. आपल्यातल्या या मैत्री भावनेने आपण इतरांमध्ये देखील त्याच प्रकारची बंधुता निर्माण करू शकतो. कारण की जे काही तत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेली आहे, जी भगवान बुद्धांनी सांगितलेली आहे, त्या तत्वांचं जे वास्तविक स्वरूपात जर आपल्याला आचरण करायचं असेल तर ते आचरण या प्रॅक्टिकल मार्गाने, या मार्गावरती खऱ्या अर्थाने आपण उपोसथाच्याद्वारे हळूहळू विकसित करू शकतो. आणि म्हणून प्रत्येक व्यक्तीने हे उपोसथ करणे खूप आवश्यक आहे. शेवटी संध्याकाळी या पूर्ण उपोसथ दिवस संपन्न केल्यानंतर आपण या दिवसभरामध्ये जे काही पुण्य केलेले आहे, या पुण्यातून जे काही आपण संग्रहित केलेले जे पुण्यकर्म आहे, या पुण्यकर्माने सर्व प्राणीमात्रांचं कल्याण हो अशा पद्धतीची परिणामना देखील आपण करणे खूप आवश्यक आहे. तर या पद्धतीने आपण भगवान बुद्धांच्या धम्माचा आपल्या जीवनामध्ये जर खऱ्या अर्थाने त्याचं अनुसरण जर केलं तर आपलं जीवन हे कल्याणप्रद अवस्थेपर्यंत पोहोचू शकतं. शेवटी आपल्या जीवनाचं जे उद्दिष्ट आहे, सुख, शांती, आनंद, समाधान किंवा यश, ह्या सगळ्या गोष्टी या कशा आपल्याला प्राप्त करता येऊ शकतात, तर त्या भौतिक स्वरूपातही प्राप्त करता येतात. परंतु भौतिक स्वरूपापेक्षा जीवनाचं जे उद्दिष्ट आहे, हे उद्दिष्ट जे की शांती आहे, सुख आहे, समाधान आहे, या स्वरूपात आपण करत असलेल्या या मानसिक आचरणातून, आपण करत असलेल्या शारीरिक आचरणातून आणि आपण करत असलेल्या या वाचेच्या आचरणातून आपण सिद्ध करू शकतो. इतकंच या निमित्ताने या ठिकाणी सांगतो आणि या उपोसथाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. दर पौर्णिमेला, अमावस्येला, अष्टमीला आणि चतुर्दशीला उपोसथाचं पालन करणे खूप गरजेचं आहे. इतकंच या निमित्ताने मी सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.